शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या गावापासून ते तालुक्यापर्यंत आणि तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. 55,000 शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती 42 कोटींची मदत जमा, शेतकऱ्यांना दिलासा. परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता सणासुदीमध्ये मिळणार का? लाभार्थी शेतकऱ्यांचा सवाल. खर्चासह रब्बीच्या तयारीस मिळणार शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून लवकरच हप्ता मिळण्याची शक्यता. अतिवृष्टी व पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. बीड तालुक्यासाठी 102 कोटी 63 लाखांचा मदत निधी मंजूर. शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास देखील या ठिकाणी सुरुवात झाली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या याद्या या ठिकाणी पोर्टलवरती अपलोड झाल्या आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरुवात करण्यामध्ये आली असून आता बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांच्या आणि तालुक्यांची सविस्तर यादी आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सोन्याचे भाव गगनाला, सोयाबीनला केवळ 4000 रुपयांचा दर. शेतकऱ्यांची दिवाळी नैराश्याच्या सावटामध्ये, योग्य दराच्या प्रतीक्षेमध्ये सध्या शेतकरी पाहायला मिळत आहेत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता सोन्याच्या दरामध्ये चांगलीच या ठिकाणी सुधारणा झाली असून शेतकऱ्यांच्या सोयाबीनला या ठिकाणी कोडीमोल दर मिळत असल्यामुळे सरकारवरती देखील शेतकऱ्यांची तीव्र नाराजी आहे. शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा. शेतकऱ्यांना कर्जमाफी नको, कर्जमुक्ती द्या. पिकाला योग्य भाव दर ठरवण्याचा अधिकार देणे अत्यंत आवश्यक. तात्पुरती मलमपट्टी नको, तर या ठिकाणी मूळ प्रश्न कायमचा नष्ट करण्यामध्ये आला तर शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. नाफेडच्या कांद्यामुळे शेतकऱ्यांचा झाला वांदा, भारतीय बाजार कोसळले. उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये सध्या पाहायला मिळत आहेत. नाफेडच्या कांद्यामुळे आता शेतकरी संकटामध्ये सापडले असून शेतकरी या ठिकाणी आता चिंताग्रस्त. राज्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा. सध्या जर विचार केला तर शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी असून राज्यातील अनेक भागांमध्ये आता पावसाची शक्यता. शेतकऱ्याचे समाधान होईपर्यंत कोणत्याही तक्रारीचे निवारण समजले जाणार नाही. कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांचे कडक आदेश पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय जारी. लाडक्या बहिणींना मोठा दिलासा, eKYC तुर्तास थांबवली. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता देखील आता लवकर मिळणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना काहीसा दिलासा मिळणार आहे. आतापर्यंत 15 हप्ते जमा.
मोठी बातमी, 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. राज्य सरकारचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, 3 हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई मिळणार. तंटा मिटणार आणि मालकी मिळणार. 30 दिवसांमध्ये जमिनी मोजणी होणार, राज्य सरकारचा ऐतिहासिक निर्णय. मोठी बातमी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा घोटाळा उघड. 12,000 पुरुषांनी बनावटगिरी करून या ठिकाणी वर्षभर उचलले पैसे. शेतकऱ्यांना नुसते आश्वासन देऊन पोट भरणार नाही, दिवाळीनंतर मोठे आंदोलन उभा करावे लागणार. जरांगे पाटील पुन्हा रस्त्यावरती उतरणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारला देखील या ठिकाणी इशारा दिला असून दिवाळीनंतर आता मोठे आंदोलन करण्याचा सरकारला इशारा. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 927 कोटींचे वाटप भरणे यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेरकार पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. काही शेतकऱ्यांना हेक्टरी 18,000 रुपये, काहींना 27,000 रुपये, काहींना 36,000 रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून यामध्ये आता सोलापूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे देखील या ठिकाणी मोठे नुकसान झाले होते. सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई देण्याचा निर्णय जाहीर झाला असून आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 927 कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असून आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांना कर्जमाफीची दिवाळी भेट द्या, माजी मंत्री थोरात यांनी टोचले राज्य सरकारचे कान. राज्यातील शेतकऱ्यांना अनेक दिवसांपासून कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. सरकारने देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असल्याचे या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं असलं तरी अद्याप देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी झाली नाही. मात्र या ठिकाणी आता दिवाळी भेट म्हणून तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यामध्ये यावी अशी सध्या मागणी करण्यामध्ये येत आहे. सोयाबीनने शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आणले पाणी, मजुरीमध्ये वाढ, उत्पादनामध्ये घट आणि बाजारभाव देखील कमी. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या सोयाबीन पिकांची सोंगणी करून मळणी यंत्रणामार्फत सोयाबीन तयार करण्याची कामे ही आता वेगवान सुरू आहेत. मात्र मजुरीच्या दरामध्ये वाढ झाल्यामुळे तसेच सोयाबीन पिकाची या ठिकाणी आता सध्याचे बाजारभाव देखील खूप कमी असल्यामुळे सध्या शेतकरी संकटामध्ये सापडले असून शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा कायम आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी ई-केवायसी करणे अनिवार्य असून आता सरकारच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. पीएम किसान योजनेचा आगामी 21 हप्ता लवकरच मिळणार असून आता पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याकरिता ई-केवायसी करणे अनिवार्य आहे. अतिवृष्टीग्रस्त 21,000 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणखी 23 कोटी रुपयांचा निधी, 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना मिळणार मदत, अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. मोठी बातमी, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी गोड, अनुदान खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. 1.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत रक्कम जमा झाली असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहे.
काही शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार तर काहींना मदतीची प्रतीक्षा. शेतकऱ्यांची KYC प्रक्रिया शिल्लक. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीचा जोरदार फटका बसला होता. हजारो हेक्टर क्षेत्रातील या ठिकाणी पिकांचे देखील मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईची मदत या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली असून आता बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्यामुळे आता बऱ्याच शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड होणार आहे. मात्र काहींना या ठिकाणी मदतीची अजून देखील प्रतीक्षा करावी लागत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जमा झाला नसल्यामुळे सरकारवरती देखील शेतकऱ्यांची तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. बऱ्याच शेतकऱ्यांची या ठिकाणी eKYC झाली नसल्यामुळे ते शेतकरी वंचित असल्याची माहिती समोर आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना eKYC करण्याचे देखील सरकारच्या माध्यमातून आव्हान या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी आहे तर अशा शेतकऱ्यांना eKYC करण्याची गरज नाही. मात्र ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नसेल तर अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि पीक विम्याच्या लाभासाठी eKYC करणे अनिवार्य आहे. पीक विम्याचा लाभ लवकरच मिळणार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी बातमी पाहायला मिळत आहे. अकोला जिल्ह्यातील 1,15,000 शेतकऱ्यांनी यंदा खरीप हंगामामध्ये पीक विमा घेतला असून PMPBY अंतर्गत पीक कापणी प्रयोगानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचा लाभ या ठिकाणी जमा करण्याचं ठरवण्यामध्ये येईल. सातारा जिल्ह्याला मिळणार 6 कोटीहून अधिक रकमेची मदत. 4219 हेक्टर क्षेत्राच्या 11,000 शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसलेला होता. त्यानुसार आता सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळणार असून 11,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 6 कोटी रुपयांची मदत जमा होणार आहे. अवकाळीचा धोका वाढला. कोकण मराठवाड्यामध्ये येलो अलर्ट जारी करण्यामध्ये आला असून या ठिकाणी आता राज्यातील बहुतांश भागामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. त्यानुसार या ठिकाणी आता बऱ्याच भागांमध्ये येलो अलर्ट जारी झाला आहे. 30,829 शेतकऱ्यांच्या खात्यावरती निधी जमा, 112 कोटी रुपये आले, 32 कोटींचे वितरण सुरू. नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम करण्याची घोषणा ही सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये आली होती. मात्र प्रत्यक्षामध्ये आता बऱ्याच शेतकरी वंचित असून वंचित असलेल्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सध्या रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. सध्या जर विचार केला तर आता नागपूर येथील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात या ठिकाणी झाली आहे. साहेब बघा हो किती हे नुकसान. वडवणी येथील चित्र. शेतामध्ये साठवून ठेवलेला 35 टन शेतकऱ्यांचा कांदा अतिवृष्टीमध्ये पावसाचे पाणी शेडमध्ये गेल्याने खराब झाल्याचा प्रकार हा वडवणी तालुक्यामध्ये या ठिकाणी घडला असून शेतकऱ्याचे मोठे नुकसान या ठिकाणी झाले असून आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता शेतकरी संकटात सापडले.
परभणी हिंगोलीकरिता 60 कोटी 73 लाख रुपयांचा निधी मंजूर. अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीपोटी परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 60 कोटी 73 लाख 73 हजार रुपये निधी वितरणास सरकारने मंजुरी दिली असून हा निधी आता पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती ही रक्कम आता जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील मदतीची प्रतीक्षा होती. महत्त्वाची बातमी, शेतकरी मित्रांना आता सतर्कतेचा इशारा देण्यामध्ये आलेला आहे. कोणत्याही या ठिकाणी लिंकवरती क्लिक करू नका असे आव्हान करण्यामध्ये येत आहेत, कारण की आता फसवणूक करणाऱ्या लिंक या ठिकाणी सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत आणि कोणत्याही लिंकवरती जर क्लिक केले तर तुमची फसवणूक होण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे सतर्कतेचा इशारा. दिवाळीनंतर पीएम किसान योजनेचा 21 हप्ता येईल. शेतकऱ्यांना मात्र या ठिकाणी आता 2000 रुपये मिळणार नाहीत. म्हणजेच की बऱ्याच शेतकऱ्यांना या बारीस आता हप्ता मिळणार नसल्याची माहिती समोर आली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना आता योजनेमधून अपात्र करण्यामध्ये येणार आहे. फक्त पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. जे शेतकरी योजनेच्या निकषामध्ये बसत असतील अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा हप्ता जमा होणार. मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनाचा बार फुसका, शेतकऱ्यांची दिवाळी अंधारातच, खात्यामध्ये दमडीही जमा झाली नाही. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती पैसे जमा झालेत का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल तर तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. मराठवाड्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकरी अजून देखील शासकीय मदतीची वाट पाहत आहेत. शासनाने जाहीर केलेल्या 3182 कोटी रुपयांपैकी केवळ 900 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले आहेत. उर्वरित मदत ही eKYC प्रक्रियेमध्ये अडकली आहे. दिवाळीपूर्वी मदत मिळण्याचे आश्वासन दिले असले तरी प्रत्यक्षामध्ये निधी वाटपाची गती ही अत्यंत संथ गतीने असल्यामुळे शेतकरी आता या ठिकाणी संकटामध्ये सापडले असून शेतकऱ्यांची आता सरकारवरती तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. सध्या जर विचार केला तर आता बऱ्याच शेतकऱ्यांची eKYC नसल्यामुळे शेतकऱ्यांना eKYC करण्याचे देखील सरकारच्या माध्यमातून आव्हान करण्यामध्ये येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर निधी वितरणाची प्रक्रिया सुरू असली तरी अत्यंत संथ गतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी मदतीची प्रतीक्षा कायम आहे. लाडक्या बहिणींना भाऊबीज मिळणार, मुख्यमंत्र्यांची माहिती पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी अत्यंत महत्त्वाची माहिती दिली असून आता लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार. सोयाबीनने शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आणले पाणी. शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनला आता सरासरी 4100 रुपयांचा दर मिळत असल्याची माहिती पाहायला मिळत आहे. तुमच्या परिसरामध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहे कमेंटच्या माध्यमातून कळवा. 2 एकरातील केळीवरती चालवला कोयता, भाव घसरल्यामुळे जवळा पांचाळ भागातील केळी उत्पादक शेतकरी संकटामध्ये, हाती येणाऱ्या उत्पादनामधून लागवड खर्च देखील निघेना अशी परिस्थिती.
2 एकरामध्ये 1 क्विंटल सोयाबीन आणि खर्च 51,000 रुपयांचा. तडेगाव येथील चित्र पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोयाबीन उत्पादक शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले आहेत. 2 एकरामध्ये फक्त 1 क्विंटल सोयाबीन या ठिकाणी झाली असून या ठिकाणी तब्बल 51,000 रुपयांचा खर्च शेतकऱ्यांना झालेला आहे. अद्याप नुकसान भरपाई वर्ग न झाल्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी अंधारामध्येच. सध्या जर पाहायला गेलं तर आता अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसल्यामुळे शेतकरी संकटामध्ये सापडले आहेत. भरपाई कधी मिळणार असा शेतकऱ्यांचा प्रश्न पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, आता सर्व गोष्टींचा जर एकंदरीत जर विचार केला तर सरकारच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना आदेश देण्यामध्ये आले असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता बघा, आज काही जिल्ह्यामध्ये, उद्या काही जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. जर तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर आज होतील, आज झाले नाही तर उद्या होतील, जर उद्या झाले नाही तर परवा दिवशी होतील, कारण की पैसे वाटप करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. जर या ठिकाणी पैसे जमा झाले नाही तर तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या परिसरातील कृषी सहाय्यकास या ठिकाणी संपर्क साधा. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.